महाराष्ट्रात महायुती सरकार सत्तेत आलं तेव्हा लोकांना वाटलं की आता राज्यात स्थैर्य येईल पण गेल्या काही दिवसात जे घडतंय घडत चित्र ठाण्यात शिंदे गट आणि भाजपचे गणेश नाईक यांच्यात चढाओढ पुण्यात मोहोळ आणि धंगेकर यांच्यात आरोप प्रत्यारोप आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुगर इन्स्टिट्यूट वर चौकशीचे आदेश दिल्यानं पुन्हा एकदा महायुतीच्या गोटात खळबळ उडाली आहे मग हा निर्णय फक्त अनुदानाच्या तपासणी मर्यादित आहे का की यामागे काहीतरी मोठं राजकीय गणित दडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याच काय महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार विश्वस्त असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अनुदानाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत वरकर्णी ही एक साधी चौकशी दिसते पण तिच्या राजकीय छटांकडे पाहिलं तर यात मोठा संदेश आहे अजित पवार हे राज्याचे अर्थमंत्रीही आहेत त्यामुळे त्यांच्या संबंधित संस्थेची चौकशी म्हणजे थेट अर्थमंत्र्यांवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारा निर्णय आणि आता त्यामुळेच या महायुतीच्या मित्र पक्षांमध्ये पुन्हा सुरू झाले वसंत शुगर इन्स्टिट्यूट ही ऊस शेतीवर आणि साखर उद्योगावर संशोधन करणारी जुनी संस्था आहे मध्ये स्थापन झालेली आणि यात अजित पवारांसह ज्येष्ठ नेते शरद पवार हेही विश्वस्त आहेत राज्य सरकारकडून या संस्थेला अनेक वर्षांपासून अनुदान दिलं जाते आता त्या अनुदानाच्या पैशांचा वापर कसा झाला हे तपासण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेत चौकशीसाठी समिती स्थापन केली आहे आणि त्या समितीला साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली नेमलं आहे फडणवीस म्हणतात की ही चौकशी संस्थेविरुद्ध नाही फक्त अनुदानाच्या वापरावर आहे पण ही, ही गोष्ट इतकी साधी आहे का कारण या संस्थेच्या मंडळात अजित पवार दिलीप वळसे पाटील शरद पवार जयंत पाटील बाळासाहेब थोरात हर्षवर्धन पाटील राजेश टोपे रोहित पवार सतेज पाटील विश्वजित कदम असे अनेक दिग्गज नेते म्हणजे एकाच चौकशीच्या निर्णयानं भाजपनं थेट राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांबरोबर काँग्रेसलाही टार्गेट केलंय राजकारणात असे निर्णय योगायोगानं घेतले जात नाहीत या चौकशीच्या पार्श्वभूमीवरच भाजपामध्ये एक मोठी रणनीती आकार घेताना दिसतीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि त्याआधी महायुतीतला वर्चस्वाचा संघर्ष उघडपणे सुरू झालाय पुणे आणि ठाणे इथं आधीच भाजप शिवसेनेत मतभेद दिसले आणि आता फडणवीस अजित पवार हे नवीन फ्रंट उघडले गेले याच दरम्यान भाजपाकडून मेगा प्रवेश सुरू आहेत सोलापूर गेवराई रायगड खटाव अशा अनेक भागात राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील नेते भाजपामध्ये प्रवेश करतायत बदामराव पंडित राजन पाटील यशवंत माने यासारखे नेते थेट फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये गेले म्हणजेच भाजप आता फक्त विरोधकांना नाही ना, तर स्वतःच्या मित्र पक्षांनाही कमकुवत करण्याच्या तयारीत आहे या सगळ्यावर शेवटचा शिक्का शिक्कामोर्तब झाला तो केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भाषणानं मुंबईत भाजपच्या कार्यालयाच्या भूमिपूजनावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भाजपाला कोणाच्या कुबड्यांची गरज नाही हे विधान ऐकताच राजकीय वर्तुळात खळबळ माजली कारण हा थेट इशारा होता शिंदे आणि अजित पवारांना महायुतीचं सरकार टिकवून ठेवायचं पण पुढच्या निवडणुका भाजप स्वतःच्या बळावर लढणार आहे हा संदेश शहानी स्पष्ट दिला अमित शहानी राज्यात आता डबल इंजिन नव्हे तर ट्रिपल इंजिन सरकार हवं असं म्हटलं याचा अर्थ केंद्र राज्य आणि स्थानिक पातळीवर पूर्ण नियंत्रण भाजपाकडे असावं म्हणजे महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद या सगळ्या ठिकाणी भाजपाचा झेंडा फडकवायचा आणि मित्र पक्षांना थोडं बाजूला ठेवायचं म्हणूनच फडणवीसांनी घेतलेला हा चौकशीचा निर्णय आता केवळ संस्थेपुरता मर्यादित राहिलेला नाही तो एक मोठा राजकीय सिग्नल आहे की आता सत्तेत असलेल्या मित्र पक्षांचीही बी जे पी अकाउंटेबिलिटी घेणार आहे अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत पण त्यांच्या हाताशी असलेली संस्था चौकशीत गेली म्हणजे एक प्रकारे त्यांचीच फायनान्शियल क्लीन इमेज धुसर करण्याचा प्रयत्न आहे याचवेळी अजित पवारांच्या गोटातही संभ्रम आहे एकीकडे एक त्यांच्यावर चौकशी आणि दुसरीकडे भाजपाकडून त्यांच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेतलं जात आहे शिंदे गटातही नाराजी आहे त्यामुळं महायुती आता आतून पुरतडली जात असल्याचं स्पष्ट दिसत राजकीय विश्लेषक म्हणतात की फडणवीस आणि शहांची जोडी सध्या महायुतीचं डीबगिंग करते दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांसाठी बीजेपीला पूर्ण स्वायत्त सत्ता हवी आहे अजित पवार शिंदे उद्धव ठाकरे या सगळ्यांच्या राजकीय जागा आता भाजपला हळूहळू रिकाम्या करायच्या आणि म्हणूनच फडणवीसांचा हा निर्णय राजकीय चौकशी म्हणून पाहिला जातोय कारण अजित पवारांच्या कारकिर्दीत चौकशी नवीन नाही सिंचन घोटाळा असो किंवा सहकारी बँका या सगळ्या फाईल्स आधीच चर्चेत होत्या पण फरक फक्त एवढाच की त्यावेळेस ते सत्ते बाहेर होते आता ते सत्तेत आहेत आणि तरी त्यांच्याच संस्थेवर चौकशी म्हणजे संदेश स्पष्ट आहे भाजपामध्ये कोणी सुरक्षित नाही सत्तेत राहून सुद्धा नाही आता प्रश्न असा आहे की अजित पवार या चौकशीवर काय भूमिका घेणार ते याला प्रशासकीय निर्णय म्हणून स्वीकारतील का की राजकीय सापळा म्हणून मांडतील शरद पवार गट यावर काय भूमिका घेतो हेही महत्वाचं ठरणार आहे कारण चौकशीचा झोत त्यांच्या संस्थेवरही आहे दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे पुढच्या राजकीय खेळाचं मैदान आहे सगळं महायुती टिकणार की फुटणार आणि भाजप स्वबळावर निवडणुका लढवणार का कारण अमित शहानी दिलेल्या सूचनेनंतर भाजपामध्ये हालचाली सुरू झाल्यात महापालिका निवडणूक जिल्हा परिषदा नगरपालिका सगळीकडे बीजेपी आपलं स्वतंत्र रणांगण उभं करताय म्हणजे एकीकडे फडणवीस अजित पवारांच्या संस्थेची चौकशी करून राजकीय दबाव निर्माण करतायत तर दुसरीकडे अमित शहानी संपूर्ण पक्षाला स्वबळावर लढण्याची तयारी करण्यास सांगितलंय याचा अर्थ स्पष्ट आहे की पुढचा डाव महाराष्ट्रातील सत्तेत बदल घडवण्याचा आहे मग शेवटी प्रश्न असा आहे की ही चौकशी खरंच अनुदानाच्या वापरावर आधारित आहे का अजित की अजित पवारांना राजकीय दृष्ट्या कमकुवत करण्याचा फडणवीसांचा डाव आहे आणि जर हे सगळं नियोजनबद्ध असेल तर पुढचा वार कोणावर होणार शिंदे की की कि अजून एखादा मित्र पक्ष भाजपाच्या टार्गेटवर आहे उत्तर पुढच्या काही दिवसात मिळेलच पण एवढं नक्की आहे की महायुती नावाची ही गाडी जरी तीन इंजिनांनी चालत असली तरी स्टिअरिंग मात्र आता एकाच हातात गेले आणि तो हात आहे देवेंद्र फडणवीसांचा तुम्हाला या चौकशी मागे राजकीय चाल वाटतीय की प्रशासनिक निर्णय कमेंट कमेंटमधून नक्की सांगा बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठेही जाऊ नका पाहत राहा सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र